News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
जुन्नर तालुक्यातील बिबट्याचे वाढते हल्ले आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढलेत. अनेक जणांना प्राण गमावे लागलेत. काही दिवसापूर्वी वडगावच्या रानमाळा शिवारामध्ये बिबट्याने हल्ला केला होता, त्यात तर तरुण बालबाल बचावला. आज दुसऱ्या ठिकाणी म्हणजे वडगावच्या नगारी वस्तीमध्ये आदित्य भुजबळ या युवकावरती आज हल्ला केलेला आहे. तर त्यांनी मोटरसायकल स्पीडने घेतल्यामुळे तो थोडक्यात बचावला आहे. कारण का तर कुठेतरी प्रसंगावधान राखलं. कालही त्याच बिबट्याने दुसऱ्या एकावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. असे गेले आठ दिवस हाच प्रकार घडतोय आणि आदित्यला या आळे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणल्यानंतर लगेचच पाठीमागे अविनाश आवटी या युवकावरही बिबट्याने हल्ला केला, परंतु त्याने मोटरसायकल स्पीडने घेतल्यामुळे तो वाचला. काय प्रकार झाला नक्की? कामावरून घरी जाताना प्रकार झाला की नक्की काय? तुमचं नाव काय आणि राहायला कुठं तुम्ही?
घरून आदित्य भुजबळ, नगारी, वडगाव.
राहायला कुठं? नगारी, वडगावच्या नगारी वस्तीमध्ये.
हं.
नक्की काय प्रकार झाला? बिबट्याने झेप मारली, नक्की काय झाले?
घरून फाट्यावर येत असताना बिबट्याने हल्ला केला.
कसं येत होतं तुम्ही मोटरसायकल होते पायी पायी कसं?
मोटरसायकल होतो, दोघं जण होतो आम्ही, भाऊ आणि मी.
हां, तर घरून निघाल्यानंतर किती अंतरावर आल्यावर का घराच्या जवळच असं
घराच्या जवळच अर्धा किलोमीटर अंतरावर.
हल्ला केला? मग तुम्ही काय केलं?
आवाज केला, तो धडकला गाडीला येऊन, पायावर वार झाला आणि तो पळून गेला परत मागं.
म्हणजे वाघाचा तुम्हाला पंजा लागला, दात लागला, नक्की काय लागले?
पंजा लागला.
वाघाचा पंजा तुमच्या पायाला लागला, नंतर तुमची गाडी पडली का तुम्ही पळाले पुढे तसंच
हम्म. गाडी व्हायबल झाली, गाडी पळवली मग.
पळवली, नंतर आवाज वगैरे दिला?
आवाज वगैरे दिला, मग पुढे जाऊन बघितलं तो वार झाला होता.
याच्या अगोदर पण तुमच्या परिसरात बिबटे दिसत आहेत का कसं?
हो, काल तीन जणांच्या मागे लागला होता.
कालच?
हो,
आणि आज तुमच्यावरती हल्ला केला आहे.
आज हल्ला केला.
तुमच्यावर अजून कोण कोण होतं?
भाऊ होता.
कुठे येतो
आहे ना किरण.
किरण? बरोबर होतं तुमच्या गाडीवरती.
हो, दोघंच होतो आम्ही.
आणि अजून कोण होतं? दोघंच होते.
हम्म.
किरण, नक्की काय प्रकार घडलाय?
घरून फाट्यावर येताना तर आम्ही स्लो चाललो होतो, तो आप गेला आणि मागं लागला.
याच्यापूर्वी काही प्रकार घडलाय का असं गाडीच्या माग?
याच्या आधी दोन वेळा आमच्या मागं लागलेला आहे. रात्री विनायकच्या मागं लागला आहे.
रात्री विनायकच्या मागे लागलेला.
हां,
मग तुम्ही काय करता असे गा बिबट्या पाठीमाग गाडीच्या पळाल्यानंतर तुम्ही काय करता?
आता काय गाडी पळवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, दुसरं काय करणार.
वन विभागाला तुम्ही सांगितलं होतं का आत्तापर्यंत?
पिंजरे लावले होते पण ते काही ते अडकलं नाही त्याच्यात.
अडकला नाही म्हणजे प वाघांना बहुतेक पिंजरे माहिती झालेत का?
हो,
म्हणजे पिंजऱ्यात जाऊन आल्यानंतर वाघ परत जात नाही असं तुम्हाला काय वाटतं?
जात नाही जात नाही.
काय होते नक्की?
आता पंधरा दिवस पिंजरे लावलेली होती, एक पण पिंजऱ्यात वाघ नाही गेला.
शिकारच नाही ते, शिकारच नाही.
हां, शिकारच नाही त्याच्यात. त्याच्यात काय ते बॉयलर कोंबडी ठेवते.
दिवसा या परिसरात वाघ दिसतं कसं काय प्रकारे नक्की?
दिवसा नाही, रात्री सव्वा अंधार पडला सात वाजता दोन वेळा माझ्या मागं लागलेला आहे.
काल रात्री तुमच्या मागे लागला होता वाघ,
रात्री पावणे दहा वाजता आम्ही घरी जात असताना माझ्या मागे लागला होता.
मग काय केलं तुम्ही?
काय गाडी पळवली आता काय करणार, दुसरा पर्याय नाही ना काही.
अचानक असा काय अघटित प्रकार घडल्यानंतर काय करणार मग तुम्ही?
आता काय करणार आहे, गाडीच पळवणार, दुसरं काय करणार, मागे लागला.
आता वन विभागाने काय केलं पाहिजे? कारण आता आपल्या वडगावमध्ये एक नाही तर दुसरा हल्ला झालेला आहे. पहिला हल्ला झाला होता रानमाळा परिसरामध्ये, आता दुसरा हल्ला झाला आहे नगारी परिसरामध्ये, आणि दिवसाही बऱ्याच प्रमाणामध्ये बिबटे दिसत आहेत. तर वन विभाग काय मागणी असेल तुमची?
आता वन विभागाने काही पिंजरे लावले पाहिजे,
ती कोंबडी नाही ठेवली पाहिजे मला. एका कोंबडी एक किलोच्या कोंबडीसाठी वाघ येतो का?
त्यात बक्षी ठेवलं पाहिजे. बक्षात नाही ठेवची कसं काय वागता पिंजऱ्यांचाही.
एक किलोच्या कोंबडीसाठी वाघ येईल का तिथं? पिंजरा जाईल का? त्याला काहीतरी शिळी विळी ठेवली पाहिजे.
वाघ पिंजऱ्यापासून लांब जातोय, काय भानगड असेल?
पिंजरा लावला का तिथं वाघच दिसत नाही, असा विषय.
म्हणजे पिंजऱ्याची माहिती झाली आहे का वाघांना? काय वाटते असं?
तेच असं झालेलं असणार आता, काय दुसरं काय, आज जात नाही म्हणलं.
आपल्याबरोबर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आपल्याबरोबर आहेत, त्यांना आपण विचारूया, कारण पाठीमागच्या वेळेस पण ते होते की वाघाचा ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस ते पण त्यावेळेस मदतीसाठी हजर होते आणि आजही हा प्रकार झालेला आहे. अगदी वन विभागा निंदनीय असा प्रकार आहे, कारण वन विभागाला अनेक वेळा विनंती करूनही कुठल्या प्रकारच्या असं ते ठोस मार्ग निघत नाही आहे. तर सरपंच काय सांगा तुम्ही असं?
नमस्ते गोपीनाथ भाऊ. पाठीमागच्या वेळेस आपण प्रशासनाला विनंती केली होती का वाघांचा बंदोबस्त करा, परंतु प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही.
बोल ना. हा
प्रशासन येतंय, पिंजरा लावू, पिंजरा आमच्या काय अवेलेबल नाही, इकडला पिंजरा तिकडं, तिकडला पिंजरा इकडं, हाच खेळ चालू आहे.
हा, इथं वड आळे आळेच वाड्या आळेच वाड्या.
शिवाय त्याच्यामध्ये इतकी निंदनीय बाब आहे का त्याच्यात बक्षीस नाही.
हां हा हा
एक एक किलोची बॉयलर कोंबडी ठेवतात. मी त्यांना चार वेळा विनंती केली का त्याच्यामध्ये भक्ष्य ठेवा, बकरी ठेवा, काय ठेवायचं ते ठेवा, जेणेकरून वाघ आला पाहिजे.
पंचायत पायाला पायाला
आणि हात जोडून मी प्रशासनाला विनंती करतो का तुम्ही एखाद्याचा जीव घेणार आहेत का?
हा.
पाठीमागच्या पण मी सांगितलं होतं का पिंजऱ्याची संख्या वाढवा. साधारणतः आमच्या ह्या परिसरामध्ये नगारी वस्तीमध्ये ते सांगतात तीन चार पिल्लं आहे आणि चार पाच हे आहे नर आणि मादी, साधारणतः दहा ते पंधरा संख्या हे बिबट्यांची झालेली आहे. माझी उद्या काय तुम्ही जीव जायची वाट पाहता काय? अक्षरशः त्या राजहंस आरोप आहे मॅडम मॅडम आहे त्या कुलकर्णी मॅडम, त्यांना विनंती चार वेळा फोन केले तर आता उचलले पण नाही त्यांनी.
नक्कीच तुम्ही सांगितलं की वन विभाग कुठेतरी झोपेचं सोंग घेतोय की झोपलाय असा प्रश्न आहे.
शंभर टक्के तुम्ही म्हणता ते योग्यच आहे.
वन विभागाचा वेळ काढूपणा चालू आहे. गेल्या आठ दिवसात वडगाव आनंदमध्ये हा बिबट्याचा झालेला दुसरा हल्ला. तर विनंती केली प्रशासनाला, प्रशासन म्हणते आमच्याकडे तीनच पिंजरे आहेत अवेलेबल, म्हणजे टोटल आळ्याचं जे त्यांचं वनपरिक्षेत्र आहे त्या क्षेत्रात त्यांच्याकडे फक्त पाचच पिंजरे आहेत. त्यात ते म्हणतात तुमच्या वडगाव आनंदमध्ये आम्ही तीन दिलेत, दोन बाहेर ॲक्टिव्ह, म्हणजे टोटल पाचच पिंजरे आहेत का? म्हणजे यांचा हा वेळ काढूपणा आलेला दिवस फक्त पुढं टाकला, म्हणजे नक्की यांना लोक मारायची का बिबट्या जगवायचे हे तरी एकदा त्यांनी स्पष्ट करावे. आज शेतात सुद्धा काम करताना मजूर यायला घाबरतात. तुमची मोठाली कामं असतील किंवा एखादं केळी वगैरे यासारखी नगदी पिकं असतील त्या ठिकाणी कामं करताना मजूर तिथं काम करायला अक्षरशः घाबरतोय. आज अशी झालेली दहा मजूर काम करत असताना त्याच्या मागे तीन तीन माणसं कुठून बिबट्या येतोय का याच्यावरती लक्ष ठेवायला खरं तर माणसं लागायला लागलेली आहेत. आणि असं दिवसेंदिवस या घटना जर वारंवार होत राहिल्या तर जुन्नर तालुक्यात हा जो आपण म्हणजे जुन्नर तालुका हा सुजलाम सुफलाम आपण म्हणतो शेतकऱ्यांच्या दृष्टीने, तर जुन्नर तालुक्यात ह्या बिबट्यांपायी शेती पडीत ठेवायला लागेल का काय, आता ह्या गोष्टी अशा व्हायला लागलेल्या आहेत.
नक्कीच तुम्ही सांगितलं की कुठेतरी वन विभाग कुठेतरी टाळाटाळ करते असं, परंतु
बिबट्यांच्या पुढं शंभर टक्के आरोप आहे, बिबट्यांच्या पुढं वन विभाग हा हातबल झालेला आहे. वन विभागाच्या आज एवढं होऊन स्वतः सोनवणे साहेब असतील, साळुंके साहेब दरवेळेस पाठीमागच्या वेळेस पण हाच प्रकार, सा वरिष्ठ साहेबांना फोन करायचा, साहेब बाहेर गेलेले आहेत, मग ते खा त्यांच्या खालचे अधिकारी पाठवणार, त्यांच्याशी चर्चा केली, ते कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. आता साळुंके साहेब त्यांनी त्यांचे पाठवून दिलेले आहे तिथं साळुंके साहेबांना फोन केला, आळ्याच्या आरोग्य केंद्रात आत्ता त्या मुलाला आम्ही इथं घेऊन आलेलो आहे. उपसरपंचांचा फोन आला, जीवन शेठला फोन केला, जीवन शेठ पण इथं तातडीने आलेले आहेत. तर लस इथं उपलब्ध नाही आहे. सरकारला विनंती आहे कमीत कमी जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर यासारखे जे बिबट्या प्रवण क्षेत्र आहे कमीत कमी तिथल्या प्रत्येक आरोग्य केंद्रात ही लस उपलब्ध, श्वानांची लस त्यांनी उपलब्ध करून दिलेली पाहिजे, जेणेकरून या तातडीच्या सुविधा उपलब्ध होईल. आता ज्या बाईट झालेला आहे तो म्हणजे बिबट्याने जो हल्ला केलेला आहे तो पेशंट घेऊन आम्हाला नारायणगावच्या उपजिल्हा याच्यात जाय नारायणगावच्या नारायणगाव किंवा मंचरला आता जायची वेळ आलेली आहे.
नारायणगाव किंवा मंचर.
म्हणजे हा नक्की पोरखेळपणा प्रशासनाचा चालू आहे. नक्की जुन्नर तालुक्यात बिबट सफारी करायची आहे का बिबट्या मुक्त करायचा आहे हे सुद्धा एकदा लोकप्रतिनिधींनी जाहीर करावं. आणि हा जनतेशी चाललेला खेळ, नक्की एखाद्यावरती काय हल्ला झाला, मिटिंग घ्यायची, मिटिंगमध्ये काही निष्फळ होत नाही. जनतेचा उद्रेक झाल्याशिवाय नक्की प्रशासनाला याच्यात फरक पडणार आहे का नाही हे पण एकदा लोकप्रतिनिधींनी स्पष्ट करा.
नक्कीच
नुसतं इथं कोणीही पुढारी म्हणून बोलत नाही, आश्वासन नकोय. एक सामान्य जनता आहे, सामान्य जनतेचा उद्रेक झाल्याशिवाय याच्यात फरक नक्की पडणार आहे का नाही.
नक्कीच तुम्ही सांगितलं की या पी एच सीमधून जर नारायणगाव किंवा मंचरला जावं लागते तर नक्कीच या आपल्या आळे प्राथमिक आरोग्य केंद्राची शोकांतिका आहे. आपल्याबरोबर पंचायत समिती सदस्य जीवनभाऊ आहेत. कारण का तर या ठिकाणी पाहिलं तर आता जो बाईट झालेला आहे त्याला लस उपलब्ध नाही आहे. बऱ्याच वेळा असं होतं आहे की पिंजरा पण येतो पण पिंजऱ्यामध्ये वाघ जात नाही आणि ज्यावेळेस बाईट झाला तर इथं लस उपलब्ध नाही. नक्कीच काय सांगाल जीवनभाऊ?
अं, सर पाहायला गेलं तर ह्या ह्या परिसरामध्ये बिबट हल्ले हे वारंवार अतिशय मोठ्या प्रमाणात चालू आहे. लसीचं म्हणाल तर जे प्राथमिक आरोग्य के केंद्र जे असतात त्यांना मुळात ते शासनानेच अधिकार दिलेले नाही आहेत व त्यांच्या इथं ह्या लस उपलब्ध होत नाही. ही लस एक तर आर एसला किंवा प्राथ जिल्हा रुग्णालयामध्ये या लस उपलब्ध असतात, कारण की त्याचा जो बाईट झालेला आहे त्याचं सर्व सर्व खरं तर डॉक्टर्स लोक सांगतील का जो बाईट झाला आहे त्याचा घाव किती प्रमाणात आहे, त्याचं ती स्कीम याच्यामध्ये मोजलं जातं. आणि त्या असतील यांना वारंवार कल्पना दिलेल्या आहेत का या परिसरामध्ये ह्या लसीचं उपलब्धता फार कमी आहे. आणि तुम्ही जर पाहायला गेलं तर आळेफाटा हे सेंट्रलाइज प्लेस असल्यामुळे जेवढे जे पेशंट येत आहेत, म्हणजे पार इकडे घारगाव असेल, बोटा असेल, कोतुळ असेल, इकडे पारनेर असेल, या परिसरातून जेवढे पण पेशंट काही हल्ला झाला, ॲक्सिडेंट झाला किंवा डॉग बाईट झालं, हे सगळे पेशंट आळेफाट्यावरती उपचारासाठी येतात. आणि ते उपचारासाठी आल्यानंतर त्यांना ट्रीटमेंट जवळ कोणती पडते, ती ती आळा प्राथमिक आरोग्य केंद्राची पडते. याच्यावरती प्रशासनाने खरं पाहायला गेलं तर आळे पी एस सीवरती डॉक्टर्स असतील किंवा जे औषध उपचार असतील हे मोठ्या प्रमाणात त्याचा साठवणूक केली पाहिजे, ही वारंवार आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि पी एस सीचा आता काय प्र प्रकार झाला आहे, आता आदित्यला आज आज आदित्यवरती आज हल्ला झालेला आहे. आपण पाहतोय की आदित्य आणि किरण हे दोघं भाऊ मोटरसायकलवर चालले होते. आज आदित्यवर झालाय, काल विनायकवरती हल्ला झाला होता, त्याच्या अगोदरती तीन दिवसापूर्वी आमचा एक तरुण सहकारी होता त्याच्यावरती हल्ला झाला होता. म्हणजे साधारणतः हे हल्ल्याचे प्रकार थांबत थांबतच नाहीये.
वडगावला
आणि आता पण अविनाश आवटी याच्यावरती हल्ला झालेला आता मेसेज आलाय पहा मोबाईलवरती. आता म्हणजे आत्ताच्या आत्ता आपण पी एस सीत येऊन नाही बसलो तर अविनाश आवटी याच्यावरती ते त्या ठिकाणी हल्ला झालाय. म्हणजे त्या परिसरात बिबट्यांचं प्रमाण हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. फॉरेस्ट ऑफिसरने त्या ठिकाणी जाऊन आर एफ ओ मॅडम असतील त्यांना विनंती आहे की अतिशय लोकांची भावना तीव्र आहे.
काय वन विभागाने काय केलं पाहिजे? कारण वन विभाग हा हतबल झाला आहे आज सामान्य जनता म्हणते, सर्वच म्हणतायत.
आता मंत्री गणेशजी नाईक साहेब आलते, त्यांनी पण आदेश दिलेले आहेत त्या दिवशी, तुम्ही पण त्यांच्या बाईट ऐकल्या असतील. कारण की परिस्थिती अतिशय म्हणजे जुन्नर तालुका आणि या प- आजूबाजूच्या दोन तीन तालुक्यांची परिस्थिती अतिशय अं, वेदनादायी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे माणसाने जगायचं कसं असा प्रश्न खरं तर सगळ्या मनुष्या मनुष्यांच्या समोर पडलेला आहे. भाकडे दिवस चालू झालेला आहे, सहा वाजता अंधार पडतो आणि सहा वाजता अंधार पडायला झाला का ते बिबट बाहेर पडता येतं आणि रोडवरती येऊन हल्ला होतोय. तुम्ही पहिले सगळ्या पहा, तुम्ही जेवढे जेवढे आज तुमच्याकडे व्हिडिओमधनं व्हिडिओ येत आहेत ते रस्त्याच्या बाजूलाच बिबट चालताना दिसत आहेत. म्हणजे जशी माणसं इथून माग जेवल्यानंतर फेरफटका मारायची ना, तशी बिबट्याची परिस्थिती आत्ताची झाली. सहा वाजले नाही का बिबट प्रत्येक रस्त्यावरती फिरताना आपल्याला दिसत आहे. याच्यावरती कुठेतरी ठोस निर्णय हा राज्य सरकारने, केंद्र सरकारने घ्यायला पाहिजे आणि एकदाच काहीतरी बिबटमुक्त हा जुन्नर तालुका व्हावा ही सगळ्यांची जी भावना आहे ती प्रत्येकाच्या घराघरातली भावना आहे. नाही तर एक दिवस असं होईल का आम्हाला ब- पिंजऱ्यामध्ये बसावं लागेल, बिबटा मो मोकळा फिरत, अशी परिस्थिती इथलची झालेली आहे.
नक्कीच तुम्ही सांगितलं की एक दिवस अशी परिस्थिती यायला नको की माणसाला पिंजऱ्यात ठेवायचं आणि बिबट्याला मोकळं सोडायचं, अशी परिस्थिती यायला नको. त्यामुळे काहीतरी ठोस निर्णय निघाला पाहिजे, ठोस पर्याय निघाला पाहिजे. आदित्य भुजबळ या युवकावर बिबट्याने हल्ला केल्यानंतर आळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्याला प्राथमिक उपचारासाठी आणल्यानंतर नक्की काय ट्रीटमेंट केली आपण विचारूया. राठोड सर, नक्की आदित्य भुजबळ याला पी एस सीमध्ये दाखल केले तर नक्की काय प्रकार होता?
त्यांना बिबट्याने डाव्या बाजू डाव्या पायावर दोन जखमा केलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्यांना टी टीचं इंजेक्शन आणि ए आर व्ही दिलेलं आहे. पण जे इंजेक्शन त्यांना त्या जखमेत घ्यायचं आहे त्याच्यासाठी आपण त्यांना एस डी एस मंचरला रेफर केलेलं आहे. दुसरे इंजेक्शन चार इंजेक्शन आपल्या इथे दे- देण्यात येईल, पण जे जखमेत इंजेक्शन घेण्यात घ्यायचं आहे त्या त्यासाठी आपण त्यांना एस डी एस मंचरला पाठवलेलं आहे.